जमीन खरडून गेलेल्याला 47,000 रुपये NDRFच्या निकषाप्रमाणे आणि 3 लाख रुपये नरेगामधून देऊ, असं एवढा मोठा आकडा. कारण सगळ्यात जास्त यात नुकसान झालं होतं ते जमीन खरडून गेल्या शेतकऱ्यांचं. नदीकाठच्या ओढ्याकाठच्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेली होती, तिथं अक्षरशः दगडं आणि फक्त वाळू राहिली होती. अशा वेळेस शेतकऱ्यांना सांगितलं गेलं की तुम्हाला 3,47,000 रुपये देऊ आम्ही, 47,000 रुपये NDRF मधनं आणि 3 लाख रुपये नरेगामधनं. त्या 47,000 पैकी शेतकऱ्यांना किती दिलेत पैसे आतापर्यंत? तर 5,000 10,000 असे जमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना मिळालेत. आणि जे नरेगामधनं 3 लाख रुपये जाहीर केले होते, मला सरकारला विचारायचंय, जे सरकारच्या वतीनं इथं उत्तर देणार त्यांना विचारायचंय, ह्या 3 लाख रुपयापैकी 3 रुपये तरी एका तरी शेतकऱ्यांना मिळालेत का? याचं उत्तर सरकारच्या वतीने ज्यावेळेस सरकार उत्तर देणार आहे त्यावेळेस सांगावं की ह्या शेतकऱ्याला 3 लाख रुपयातले एवढे पैसे मिळालेत नरेगामधनं, एका सुद्धा शेतकऱ्याला 1 रुपया सुद्धा आतापर्यंत मिळालेला नाही. कधी देणार पैसे मग हे? त्यांनी रबीची पेरणी करायची नव्हती का? तर रबीची पेरणी तुमच्या 3 लाख रुपयासाठी थांबवायची. त्यांनी पेरलं, तुम्ही रबीच्या पेरणीसाठी 10,000 रुपये दिले, पण पेरायचं कुठं? दगडावर पेरायचं का? त्यामुळं हे 3 लाख नुसता आकडा फुगवायचा आणि प्रत्यक्षात शेतकऱ्याला मदत काहीच द्यायची नाही, हे या सरकारचं.